Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
हे आपल्या दारातली केळी आहे, त्याला आली बघा कमळ आलं, ते कमळ आता काढायचं आणि त्याची भाजी करून दाखवते. हे कमळ मी 2 दिवसापूर्वी काढलं, माझ्या इथं झाडालाच कमळ आलं. हे बघा असे त्याचे कळ्या आहेत, अशा कळ्या आहेत. केरलाची केळी, छोटी छोटी केळी येते ना, ती केळी आपल्या इकडची केळी नाही आहे, जंगली नाही, कोणची दुसरी कोणचीच नाही आहे. याच्यातलं आपल्याला काय घ्यायचं आहे, हे पानं घ्यायचेच नाही, फक्त हे घ्यायचं आहे. आणि याच्यातलं काय करायचं आहे, हा काळा कावळा आहे आणि त्याच्यावर हे एक फोत्र्यासारखं पान आहे, ते काढून टाकायचं, असं काढायचं. हे असं काळा काळा हा कावळा आहे ना हा, आणि हे काढून टाकायचं आणि हे बारीक कापायचं. याची मी तुम्हाला भजी करून दाखवणार आहे कापून. आता हे साफ केलं, असे सगळे साफ करेल मी आणि नंतर मिठाच्या पाण्यात ठेवेल आणि बारीक कापेल असं आणि असं तयार करून ठेवेल.
हे बघा, मी कमळ साफ केलं. सगळ्यांचं काय मत आहे, काळं पडतं पाण्यात ठेवा. काळं पडत नाही, ते मधलं काढलं नाही व्यवस्थित आणि आजूबाजूचं पण व्यवस्थित काढलं ना, त्यामुळे काळपटपणा येतो. ते सगळं व्यवस्थित काढायचं आणि असं तेल लावून ठेवायचं. आता मी डब्यात ठेवून देईल तेल लावून, काळं पडणार नाही.
हे बघा काळे पडत नाही काय नाही. हे बघा छान साफ केले आणि तेल लावून ठेवलं मी. तेल लावलं ना मग खराब नाही होत. आणि याला ना कापायचं नाही, याला चाकूच लावायचा नाही खरं. भाजी करायची असेल तर कापा, भजी करायची असेल तर काहीच नाही करायचं, असं नसं ठेवायचं. फक्त आता ते करताना ना धुवून घ्यायचं, तेल लावून ठेवलं नाही. तेव्हा असे छान झाले पांढरे सफेद. आता याला ना मी असेच ठेवेल आणि भजी करेल. आणि याला मी आता एक कांदा घेणार आहे, तो बी कांदा उभाच कापेल, त्याला बारीक नाही करायचा, लांब लांबच कापायचा, लांब कापायचं. लांब कापून त्याला मीठ आणि तेल लावून ठेवायचं, म्हणजे तो पाणी सोडत नाही. थोडंसं मीठ टाकायचं, एवढं मीठ टाकलं.
आणि एवढं तेल. आता हे असं कालून ठेवायचं, छान तयार होईल भजीला. ताजी मिरची असली ना खायला छान लागते. तेव्हा कढीपत्ता घेतला, हे थोडं बारीक कापायचं, एवढी कोथमीर घ्यायची. आता मी याच्यात पाणी टाकलं, तेल लावून ठेवलं होतं ना, आता याच्यात पाणी टाकलं बघा मी. आता पाण्यातून काढायचं, असं पिळायचं आणि याच्यात टाकायचं. आणि त्याच्यात हा कांदा टाकायचा, मीठ लावून ठेवला होता ना, हा कांदा टाकायचा. असं एकत्र कालवायचं. एवढं काळं मीठ टाकायचं, एवढी धना पावडर टाकायची. पाट्यावर वाटलेली मिरची बघा ही, ही थोडी मिरची टाकायची, अर्धा चमचा, चव येते मग. एवढी आंब्याची पावडर टाकायची, अर्धा पळी तेल टाकायचं, एक चमचाभर तांदळाचं पीठ, 2 चमचे टाकले तर कुरकुरीतच होतात. चणा डाळीचं पीठ हे 2 चमचा टाकले. आणि आता असं कालवायला घ्यायचं, पाणी बिणी टाकायचं नाही. आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग. कढई तापत ठेवली बघा, बंद केला आता गॅस. थोड्या कडक होऊ द्यायची.
हे बघा, मी तुम्हाला आता भजी करून दाखवली, त्याच्यात मी काय काय टाकलं सगळं दाखवलं. त्याप्रमाणे तुम्ही करा आणि टेस्ट करा, कमेंट करा आणि लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.